ऐन सणासुदीमध्ये साखरेच्या दरामध्ये 5 रुपयांची वाढ झाल्यानं सामान्य नागरिक नाराज असून आधीच महागाई, त्यामध्ये साखरेचे दर वाढलेले आहेत, त्यामुळे सामान्य माणसाचं पुरतं कंबरडं मोडलंय. मागील आठवड्यामध्ये 38 रुपयांनी विकली जाणारी साखर आता तब्बल 43 रुपये किलो झाली आहे. त्यामुळे नागरिक नाराज असून याचा परिणाम व्यवसायावर झालाय. राज्य सरकारनं ठोस पावलं उचलावीत, यावर योग्य तो तोडगा काढावा अशी मागणी व्यापारी करत आहे.
काय सांगाल, ऐन सणासुदीचे दिवस आलेले आहे, गणपती आहे, काही दिवसांनी दहीहंडी आहे आणि असे साखरेचे भाव वाढलेले आहे, काय नक्की?
सणासुदीच्या कार्यक्रममध्ये आता सध्या साखराचा भाव वाढ झालेली आहे, त्यामुळे पब्लिकला थोडा त्रास होतोय घ्यायला आणि पब्लिक जुने भावातच मागणी करतात. योग्य मार्गदर्शन करून योग्य भाव आणावे अशी आमची शासनाला विनंती.
पूर्वी काय भाव होते आणि आता काय?
पूर्वी होलसेलमध्ये 37, 38 होते, ते 41, 42, 43 पर्यंत भाव गेलेला आहे. 4 ते 5 रुपयाची वाढ झालेली आहे. तर मेहरबानी करून शासनाने हे सणासुदीमध्ये पब्लिकाला योग्य दरात माल मिळावे अशी आमची विनंती आहे.
प्रामुख्याने साखर कुठून कुठून येते बाजार समिती?
आमचे बाजारातनंच येते. साखर व्यापारी, होलसेलवाले, मसाला मार्केटात आहे, दाणा बंदरात आहे, त्यांच्याकडून आम्ही विकत घेतो आणि इकडे त्याच्यावर आठाने चाराने चढवून आम्ही विकतो.
ग्राहकांचा प्रतिसाद कसा आहे?
ग्राहकांच्या प्रतिसाद, गिराक जुने भावात मागण्या करतात आणि ते म्हणतात आम्हाला हे भावात परवडत नाही.
त्यामुळे मग तुमचं व्यापाऱ्यांचं नुकसान व्हायला लागलं का?
व्यापाऱ्यांचं पण नुकसान होतो आणि गिराक आमच्याकडून निघून जातो, दुसरीकडे घेऊन जातो.